नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी गणेश पवार, आपली शेती आपले माणसे या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करीत आहे. बघू शकता वांग्याचा आपला प्लॉट आहे. मागे आपण फवारणी केली, तुला तुम्हाला सांगितलं होतं मी, थोडे वांगे पिवळे वगैरे पडलेले, थ्रिप्सचा अटॅक होता, पांढऱ्या माशीचा होता. तर आता बराचसा कव्हर झालेला आहे त्या मागच्या फवारणीने. हे बघू शकता असे फुलं आलेले आहे आता, हे असे फुलं येत आहे आता प्रत्येक ठिकाणी. बघा वांगी सुद्धा लागत आहे. तर आता आपल्याला हे असे वांगे लागत आहे, बघू शकता तुम्ही. हे बघू शकता असे वांग्याची क्वालिटी झालेली आहे. तर आता आपल्याला एक अन्नद्रव्याची कमतरता झाली नाही पाहिजे झाडांना, त्यामुळे झाडे सुद्धा पिवळे पडतात. तर आपल्याला एक अन्नद्रव्य झाडांना द्यायचं आहे. तर त्यासाठी आपल्याला एक खताचं नियोजन करायचं आहे. तर मी तुम्हाला सांगतो कोणते खत सोडायचे. तर खत दिल्यानंतर मग हे जे फुलं लागलेले यांचं फळ फळधारणा चांगली होईल. आणि एक लिक्विड स्वरूपात आपण बायोचं एक केमिकल औषधसुद्धा आणलेलं आहे, बायोचं औषधसुद्धा आणलेलं आहे. केमिकलचा वापर नाही केलेला आहे आपण त्यामध्ये, पण ऑर्गॅनिकमध्ये आहे ते. तर ते सुद्धा कोणतं आहे मी तुम्हाला त्याचे कसे फायदे काय ते सुद्धा सांगणार आहे. तर चला बघूया आपण. तर आपण तेरा झिरो पंचेचाळीस हे तेरा झिरो पंचेचाळीस तीन किलो घेतलेलं आहे एकरी, महाफीड कंपनीचं आहे. तर हे तीन किलो एकरी घेतलेलं आहे आपण. आणि त्यानंतर तीन किलो सरदार कंपनीचं झिरो बावन्न चौतीस असं सहा किलोचा खताचा डोस आपण देणार आहे. कारण झाडाचं प्रमाण झाडं भरपूर वाढलेले आहे, तर झाडांना जास्त अन्नद्रव्याची कमतरता असते, त्यामुळे आपल्याला जास्त प्रमाणात खत द्यावं लागतं, म्हणून आपण तीन तीन किलो घेतलेलं आहे. आता झिरो बावन्न आहे, चौतीस पर्सेंट असल्यामुळे याच्यामध्ये आपण कमी वा आपल्याला कमी होत होतं ते घटक, त्यामुळे आपण मग तेरा झिरो पंचेचाळीस घेतलेलं आहे. म्हणजे आपल्याला नत्राची सुद्धा कमतरता भरून निघेल. म्हणजे तिन्हीचं बॅलन्स करून आपण हे घेतलेलं आहे तीन तीन किलो. आणि हे एक ऑर्गॅनिक मी तुम्हाला सांगितलं होतं, हे एस पी प्लस म्हणून येते. तर हे नॅचरली ऑर्गॅनिक आहे, म्हणजे तुमचं बुरशीचं सुद्धा काम करते आणि लाल कोळी वगैरे जर असेल तर त्यावर सुद्धाही चांगलं काम करते. आणि दुय्यम अन्नद्रव्य म्हणून सुद्धा यामध्ये मायक्रोन्यूट्रन्सची सुद्धा कमतरता भरून निघण्यासाठी मदत होते, ते सुद्धा घटक यामध्ये आहे. झाडे हिरवेगार राहणे, झाडाची क्वालिटी, फळांची क्वालिटीसुद्धा चांगली होते. तर हे आपण एस पी प्लस घेतलेलं आहे. तर हे जर नाही मिळालं तुम्हाला तर तुम्ही याच्याऐवजी समजा एखादं तुम्हाला जे बायोचं मिळेल तुमच्या मार्केटमध्ये जे उपलब्ध असेल मायक्रोन्यूट्रन प्लस, मायक्रोन्यूट्रन प्लस थोडं ऑर्गॅनिक घटक असणारं, कारण ऑर्गॅनिक असल्यामुळे त्यात दोन चार प्रकारचे घटक असतात. तर ते जसं तुम्हाला एखादं जर मिळालं तर तुम्ही ते सुद्धा घेऊ शकता. तर असं आपण हे कॉम्बिनेशन करून याची ड्रिंचिंग करणार आहे. व्हेंचुरीद्वारे आपण याची ड्रिंचिंग करणार आहे.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर असेच माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांना शेअर करा. आता वांग्याला भावसुद्धा मधात कमी झाले होते, आता थोडे थोडे वाढत आहे भाव. तर बऱ्याचशा लोकांनी वांग्याचे प्लॉट हे उपटून फेकलेले आहे. तर आपण जर टिकून ठेवले तर मग आता वांग्याचा खूप वांग्याचे म्हणजे मार्केटमध्ये खूपच कमी येणार आहे वांगे. तर त्यामुळे तुम्हाला जास्तीत जास्त तुम्ही जर झाडे चांगले ठेवले तर तुम्हाला उन्हाळ्यामध्ये लगन सराईमध्ये थोडाफार भाव चांगला मिळून काही ना काही तुमचे पैसे कव्हर होऊ शकतात. तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.